नमस्कार, आज आपण गर्भसंस्कार भाग क्रमांक तीन यामध्ये गर्भधान संस्कार बघणार आहोत. विवाह झाल्यानंतर गर्भधान संस्कार करतात. गर्भाच्या देवता आणि गर्भधारणा यांची सविस्तर माहिती ऋग्वेद, अथर्ववेद यात सांगितलेली आहे. गर्भधान म्हणजे नक्की गर्भधान म्हणजे काय याची व्याख्या शौनकाने केली आहे. ती म्हणजे ज्या कर्माच्या पूर्तीने स्त्री गर्भधारणा करते त्याला विद्वान लोक गर्भालंबन म्हणजे गर्भधारणा म्हणतात. लग्नानंतर वधू ऋतुस्नानात म्हणजेच मासिक पाळी झाल्यानंतर पाचव्या ते सोळाव्या दिवसापर्यंत केव्हाही एकदा शुभ दिवस पाहून गर्भधान संस्कार करतात. पाचवा, सहावा, सातवा, आठवा, अकरावा, तेरावा हे दिवस गर्भधानासाठी वर्ज्य आहेत. नववा, दहावा, बारावा, चौदावा, पंधरावा, सोळावा हे दिवस गर्भधान संस्कार करण्यात योग्य आहेत. त्यातील शुभ दिवस पाहून गर्भधान संस्कार करावा. त्यासाठी होमहवन करतात असे मनु आणि याज्ञवल्क्य यांनी सांगितले आहे. गर्भधानाच्या वेळेपासून भ्रूणाला एक मानवी जीवन मानले जाते. पुरुषांच्या शुक्राणूंचा स्त्री बीजाशी संयोग होताच एक नव्या गर्भजीवाच्या जीवनाला प्रारंभ होतो. त्याचवेळी ती स्त्री पुरुष त्यांच्या सूत्रगुणांचा संयोग होताच नव्या गर्भजीवनाची उंची, बुद्धी, रक्तगट वगैरे सर्व ठरवून जातात. नऊ महिन्याच्या कालावधीत ज्या जीव जीवाची प्र प्रगती, विकास, वाढ होत राहते. त्यावेळेस मुलगा किंवा मुलगी, काळा रंग की गोरा रंग की निमगोरा, आवड निवड, स्वभाव, बुद्धिमत्ता वगैरे ठरतात. अनुवंशिकता आणि गर्भधार स्त्रिया सभोवतालच्या परिस्थितीप्रमाणे गर्भात गुणदोष उतरतात. पती आणि पत्नी यांची जनुके एकत्र आल्यानंतर तयार होणारी जनुके जास्त प्रभावी, शक्तिमान असतात. तिची गर्भात उतरतात. आई बापांचे गुणदोष गर्भात उतरतात. त्यावेळी स्त्रीला गर्भधारणा होते. त्या क्षणी बालकाचा जन्म होतो. गरोदरपणात बालकाची वाढ होत असते, म्हणजेच बालकाचा जन्म झालेला असतो. म्हणून गरोदर स्त्रीला म्हटले जाते, दोन जीवांची झालीस ग मुली तू, सांभाळून जपून राहा ग बाई. गर्भधारणेच्या वेळी सत्संगी प्राप्त झाल्यामुळे, चांगले संस्कार झाल्यामुळे, संत महात्म्यांची संगती प्राप्त झाल्यावर श्रेष्ठ दर्जाची संतती उत्पन्न होते. सदाचार, सदचिंतन, सदाचार्य, सत्संग घडावा यासाठी मनात सतत संतचिंतन केले पाहिजे. कर्म सत्कर्म म्हणजे चांगले काम करणे. संतचिंतन म्हणजे भगवत भक्त यांच्या चरित्राचे वर्णन, कथन, मनन, श्रवण करणे. सत्संग म्हणजे भगवंताचा भगवंत माझा आहे अशी निश्चयात्मक बुद्धी भगवंताच्या ठाई स्थिर करणे. सदाचार म्हणजे स्वतःचे आचरण सतत पवित्र, शुद्ध, मांगल्य, शांत, स्थिर ठेवणे. षडपासून दूर भक्ती भक्ती भगवंत उत्तम संतती होण्यासाठी गर्भधारण संस्कार करणे आवश्यक आहे. त्यामुळे गर्भसंबंधाचे दोष नाहीसे होतात. गर्भस्थापना शुभ मुहूर्तावर होण्यासाठी विधिपूर्वक गर्भधारण करावे. गर्भाधान म्हणजे शुभ दिवशी शुभवेळी पवित्र व मंगल वातावरणात स्त्री पुरुषांचे मिलन होऊन स्त्रीच्या गर्भाशयात उत्तम गर्भाची स्थापना होय. उत्तम अपत्य व व्यंग वगैरे नसलेले अपत्य जन्माला यावे या मुख्य हेतूने गर्भाधान विधी करणे योग्य असते. योग्य अशा संस्कारात्मक बालकाची अपेक्षा नसल्याने गरोदरपणापासून सुसंस्काराची सुरुवात केली जाते. गर्भाधान, पुंसवन, अनवलोपन, सीमंतोन्मीलन असे चार संस्कार स्त्रीच्या गर्भावस्थेसाठी केले जातात. विवाहानंतर पत्नीला रजोदर्शन, मासिक पाळी होते. त्यानंतरचे सोळा दिवस अपत्य प्राप्तीसाठी योग्य दिवस मानले आहेत. या काळाला ऋतुकाळ म्हणतात. प्रजोत्पादनासाठी उत्पन्न काळ म्हणजे ऋतू. स्त्रीला ऋतू प्राप्त झाला की ती ऋतुमती होते. त्यासाठी चांगला दिवस कोणता तर ऋतुकाल. या दिवसात दोघांचे मिलन झाल्यास स्त्रीला गर्भधारणा होते.